या बाबतीमध्ये मी आता जे बोललो तर सातारा गॅझेट लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण जी लावली गेले मला वाटतंय येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीनं जे काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीर हे बसवून कसं लागू करायचं त्याच जे आहे ती प्रक्रिया चालू होईल आज उपसमितीनं जे आम्ही जरंगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो, जो जी आर पण त्यांना हे करून दिला त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकरात लवकर कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅजेटचा निर्णय करू सातारा गॅजेट सोबत आपण कोल्हापूर गॅजेट असेल किंवा सोलापूर असेल औंध असेल त्यांची जी मागणी आहे म्हणजे जरंगे पाटलांची जी मागणी होती की सातारा गॅझेट औन संस्थांचे गॅझेट आणि पुणे असे या याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा पण मला जी काही थोडीफार माहिती जी काय आता याच्यात मिळाली किंवा गॅझेटची माहिती ती की हो हो मी पण घेतली बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये उल्लेख वगैरे जे आहे ते स्पष्ट आहेत आकडेवारी स्पष्ट आहे आणि नावं आहेत आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅझेटच्या काही कॉपी वाचायला मिळाली त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केले की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही इंग्लिश मध्ये जे आहे इज त्यांनी असं म्हणले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही किंवा कुणबी कोण आणि मराठा कोण तर कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी गरीब होती आणि बाकी ज्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला त्याचं स्पष्ट म्हणणे की ह्यात फरक नाही आहे सगळे एकच आहेत असं आता त्याच कायदेशीर हो जे थोड्याफार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमातून आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन जाऊ शकतो नाही हे ह्याच्या बाबतीत पण म्हणजे मी जे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेत की ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही किंवा आम्ही होऊन देणार नाही किंवा त्यांच्यावर अन्याय करून आम्ही दुसऱ्यांना मराठा समाजांना हे करू असं अजिबात होणार नाही शंभर टक्के ज्यावेळेला मुख्यमंत्री एवढं जाहीर रित्या बोलतात आणि जाहीर सांगतात आज त्यांनी हे दिलंय हे पण त्यांनीच दिलंय मराठ्यांना आणि मी मगाशी जे म्हटलं की दुसऱ्यांदा त्यांनी आपलं आरक्षण दिलं पहिल्यांदा पण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पण कुणीही समाजाचा विचार केला नाही तर देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या वेळेला पण दिलं आणि दुसऱ्या वेळेला पण मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी दिलं त्यामुळं हे ज्यावेळेला ते बोलतात की आम्ही ओबीसीवर अन्याय होऊन देणार नाही शंभर टक्के त्यांचे जे आहे ते नियोजन काही काई ना काहीतरी त्यांनी केलं असणार आणि त्या पद्धतीनं कुणावरही अन्याय न करता किंवा दोन्ही समाजांमध्ये वितुष्ट भांडण किंवा कटुता न येता जे आहे ते निर्णय आरक्षणाचे जे आहेत पुढचे पण होते बाबा सात